मला ते थांबता येणार नाही. पटकन काय दाखल करा, एक तर मला काहीतरी होईल, तर अवघड आहे.
इकडे ते लवण जे आहे ना इकडे ते
हे इथं गुन्हा दाखल करा साहेब, हं? नाही तर मला काय व्हायला लागेल की तक्रार करायला लागेल परत SP साहेबांकडे.
कुठे येते पॉईंट?
इथला पॉईंट कुठे आहे?
कुठे गेले पॉईंट?
मोजणीवाले कुठे गेले?
मोजणीवाले पॉईंट दाखवा. मोजणीवाले बोलवा.
इकडे मोजणीवाले वैतागले.
नाही ना, ते
नाही नाही, त्यांना बोलवा, त्यांचं काम आहे.
जे जिथं सांगतील तिथं पोलीस आणि आपला पॉईंट घेणार.
आणि त्यांनी आता लेखी द्यावा.
ती भरत नाही, त्याच्यामुळे ही वरती सारताय.
ऐका ना, ते म्हणतात त्या कुठंतरी घरापर्यंत हद्द जाते, काय विषय?
तिकडे जुनी म्हणजे जाते, पण ते नक्की कोणाची हे माहित नाही, कारण जे वहिवाटीत होते ना आज त्यांच्याकडे ताबा आहे, ते तिथपर्यंतच करतायत, घरापर्यंत जमीन साहेब.
आणि ते मागाशी विषय निघाला ना वहिवाटीचा, तर हे लांडे कुटुंब किती वर्ष वहिवाट करते. मी तंटामुक्ती ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
आता ही मसूर पेरलेली आहे, त्या मसुरीला जर हरभरा म्हणत असतील तर ही शेतकरी आहे, प्रगतशील शेतकरी यालाच म्हटलं जाते साहेब, यांना पुरस्कार द्या.
मी त्यामुळे विचारलं हरभरा.
कृषी मी हे करतो, मसूर आणि वाल आहे त्याच्यात,
कोणत्या बेसवर लावलेली आहे सांगा.
आणि एक हुकुमशाही चाललंय का?
आणि याला हरभरा म्हणायचा. मग आतील शेतकरी कशाला म्हटलं जाते साहेब?
सरकारी जर अधिकारी जर असं प्रोटेक्शन
उद्या हे भाताला गहू म्हणतील.
पैसे कमी पडले म्हणून शेतीच्या व्यवसायात पैसे कमवायला आले का?
मग गरीब अजून भरडायचं आहे का यांना अजून? आता हे साहेब
पद्धती असते.
हो बांबळे साहेब, पोलिसांनी पोलिसांचं काम करावं.
त्यांना जाऊ देत नाहीये.
साहेब, यांना पण आम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही असं प्रोटेक्शन देऊ शकता का? जी जागा धरणात गेलेली आहे त्यांना तुम्ही प्रोटेक्शन देऊ शकता का? ते साहेबांनी आम्हाला उत्तर द्यावं.
ते ताब्याला नाही आले ते
नाही नाही सांगतो.
अहो,
मग हा ताबा चालू आहे. एक प्रकारे मोजणी म्हणजे एक प्रकारचा ताबा चालवणे ना, पळवाटे साहेब ही मोजणीची.
ताबा नाही मग काय साहेब? यांची शेती होती. एक मिनिट राहुल, एक मिनिट. हे म्हणतायत ताबा नाहीये, माझी शेतीचा ताबा माझ्याकडे. हरभरा पेरलेला मसुरीला हरभरा म्हणतायत, मग यांचा ताबा आहे का साहेब? की दुसऱ्याने पेरलेली शेती माझी शेती आहे म्हणतायत.
मोजणीवाल्यांना तुम्ही प्रोटेक्शन
वस्तुस्थिती ही शेती दुसऱ्यांची आहे.
आणि ऐका, आता हे बोलतायत की मोजणीवाल्याला जाऊ द्या, तर त्यांना नोटीस आलेली नाहीये.
अजिबात नाही होणार.
वरच्या एका जागेला नोटीस आलेली नाहीये.
त्या जागे मालकाला नोटीस नाही, त्यांनी कशी काय मोजणी करून द्यायची साहेब?
मोजणीवाल्यांना प्रोटेक्शन द्या ना तुम्ही.
बघा आता हे किती काय काय म्हणायचं साहेब यांना? साहेब बघा यांना काय म्हणायचं? हो, नोटीस
साहेब, तुम्ही अटक करा यांना.
नाही जमणार नाही साहेब, मला लेखी द्या. तुमच्याकडून नोटीस आली सातबाराच्या नावाच्या दाखवा करा.
नाही, नोटीस पाहिजे याला. नोटीस पाहिजे साहेब. नोटीस आली नाही.
मला दाखवा. नाही जमणार. अटक करा. मला नोटीस दाखवा माझी. माझ्या आजोबांच्या नावाची नोटीस दाखवा. मी मला जमणार नाही, भांडण नाही ना, मग जबरदस्ती तुम्ही पण करू शकत नाही. माझा विरोध आहे, मला नोटीस नाही. जागेवर मोजणी थांबवा कायद्याने. जागेवर रेकॉर्डिंग करा रे. जागेवर नोटीस, जागेवर मोजणी थांबवा. माझा नोटीस मला दाखवा. पॉईंट घ्यायला माझा नोटीस मला दाखवा, कायद्याने दाखवा आणि जा. जमणार नाही. माझं नोटीस मला कायद्याने दाखवा. माझा कोणाला विरोध नाही. माझं नोटीस मला कायद्याने दाखवा. माझ्या क्षेत्रात
यांना नोटीस आहे का नाही साहेब? नोटीस नाही ना.
कुठं ठेवलंय?
पॉईंट घ्यायला का चालले? नोटीस नाही म्हणजे पॉईंट घ्यायला का चालले?
इथं महत्वाचा मुद्दा, मला माझा डॉक्टरांना विरोध आहे का नाही?
नोटीस नाही ना साहेब त्यांना. आम्ही कोणाला बोलत नाही साहेब, तुम्हाला साधा यांना नोटीस नाहीये ना.
मला माझं नोटीस दाखवा. माझं नोटीस दाखवा.
ज्यांची सातबाऱ्यात नाव आहे त्यांना नोटीस.
माझ्या आजोबांच्या नावाची नोटीस दाखवा. मी वारा सिद्ध करतो, मला नोटीस दाखवा.
अर्जावर नाव दाखवा त्यांचं.
मग ते त्यांच्या बघून घ्या, आमच्याकडे यायचं नाही. आमच्या क्षेत्रात तुम्ही यायचं नाही. कायदा किती गुन्हे दाखल करायचे करा, वर्षभर आत बसतो.
काय संबंध तुम्हाला?
किती गुन्हे दाखल करायचे करा, वर्षभर आत बसतो. मला माझ्या आजोबांच्या नावातून नोटीस दाखवा.
यांना नोटीस नाहीये.
कायद्यावर चालताना धमक्या देताना मी पण बघतो आता.
यांनी त्यांना नोटीस दिल्याशिवाय नको त्याच्या जमणार नाही.
क्षेत्राची माझं कोणावर अतिक्रमण नाहीये.
आम्ही आमच्या मालकीत पाय ठेवून देणार नाही.
मला माझी नोटीस दाखवा.
ठेवून द्यायचं जमणार नाही ती गोष्ट.
नाही नाही, यांना आपण मी यांना वाटलं ही काय बाजारातल्या भाज्या.
जबरदस्ती करू शकत नाही.
नोटीस नाही ती दाखवा.
तुम्ही आम्हाला लेखी द्या तशी.
माझा अर्जदाराशी माझा काही संबंध नाहीये.
नोटीस काढा.
ऐका ना, पोलिसांनी ऍक्शन घ्या ना.
काय घेऊ?
हे घ्या, 2 मिनिटं बोला तुम्ही. तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊन टाका. बोलून घ्या.
होतं का?
माझ्या आजोबांचं नाव आहे.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं हो थांबा.
ऐका, ज्यांनी अर्ज भरला त्यांनी नाव दिलं असतं तर त्यांना नोटीस गेलं असतं.
त्यांचं नाही नाही, त्यांचं वारसला नोंद आहे, नोंद असेल हे का त्यांना बंधन करणं होतं का?
त्यांचा प्रश्न वारस नोंद असो किंवा नसो किंवा त्यांचं नाव आहे.
बंधनकारक आहे का नोटीस देणं?
थांबवा, संपला विषय. रेकॉर्ड झाला ना आता? नाही तर लेखी समजलं आता?
आता करू द्या काय करायचे. भाऊ, जाऊ दे आता, जाऊ दे त्यांना काय करायचे त्यांना.
हे बघा.
जाऊ दे आता त्यांना सांगितलं.
आम्ही कायदेशीर बाजूने प्रश्न विचारणार तेवढंच हे करणार.
ए भाऊ, ए भाऊ, इकडे ये तू. इकडे ये. इकडे ये. इकडे आला का तू? इकडे ये. इकडे वर काय जायचं संबंध तुझा रे?
भास्कर, अय भास्कर, भास्कर, तुझा आणि त्यांचा संबंध आहे, साहेबाची तुझा संबंध आहे ते बघ. आम्ही ग्रामस्थ आहे तिथं.
कोपऱ्यात गेला ना, मग तू गेला नमुन्यावर.
कोणाला उत्तर द्यायची तुला पण गरज नाही. तू यांनी तुला उत्तर द्यावं आणि त्यांनी तुला द्यावं.
ते काय म्हणतात, मी तुम्हाला विचारत नाही. आपण हे काही संबंध आहे का इथं? आपण कामाशी काम ठेवू, तू इकडे तिकडे जाऊ नको.
करू दे काय करायचे.
पहिले पण सरकारीच आहे ना.
देते नाही ते. वर चढून देत नाही ना मी. मला हे बघा साहेब, माझं काही डिपार्टमेंट काय वर चढतंय ना माझ्या क्षेत्रात, तुम्हाला तुम्ही ती नोटीस दाखवा, नाही तर तुम्ही लेखी द्या जा ना साहेब. माझा काय विरोध आहे का?
मी काय म्हणतोय का तुम्हाला?
अहो, तुम्ही काय म्हणत नाही, हाच मोठा प्रश्न आहे साहेब.
मग द्या ना निर्णय, आज तुमचा निर्णय आहे.
मला आहे ना, ऐका ना. ओ साहेब, मला एक प्रश्न, मी ग्रामस्थ म्हणून आणि मी तंटामुक्तीमध्ये सदस्य पण आहे, मला एक छोटाच प्रश्न आहे. तुम्ही दोन्ही बाजूला नोटीस दिली, वरच्या बाजूला नोटीस का नाही दिली? आणि तुम्ही आले आणि कसे मोजायला आले?
तेच सांगतोय जर
नाही नाही, मग तुमच्यात पण काय
ऐका ना
तुम्ही आम्हाला लेखी द्या का आम्ही चुकले म्हणून आज.
अर्ज कोणी भरलाय?
आम्ही काय बोलतो सर, ठीक आहे, मान्य आहे तुम्हाला सगळं.
तुम्ही अर्ज भरला बरोबर, समजा तुम्ही अर्ज भरला, तुम्ही जर नावं दिली आम्हाला लगतदारांची जेवढी नावं
मी काय बोलतो, पुढचा माणसा नाही देणार. जे बोलतायत ना ते यांचं पण नाव नाही, लय जणांचं नाव नाही.
दिलं तर मग त्यांचं अर्जदारांची.
मग ते चुकी कोणची आहे? तुमची पण छाननी करायची आहे का नाही सर? काय
तिकडे नावं नसतात, आम्हाला थोडी माहिती जागेवर कोण आहे.
प्रोटोकॉल आहे. पण माझं काय मत आहे, माझ्या नाव आजोबांचं नाव आहे, मला नोटीस नाही आहे, तुम्ही हे थांबवा.
आणि तुम्ही बघून घ्या.
नसेल थांबवा तर तुम्हाला लेखी द्यावी.
आम्हाला तुम्हाला विरोध नाहीये.
नोटीस आलंच नाही.
तुम्हाला बी तेच म्हणणं आहे, तुम्ही यांच्यासाठी प्रोटेक्शन द्यायला आले, तुम्ही साहेबाचा जबाब ऐकलाय का काय आहे? बरोबर. आता विषय थांबवा, उगाच वादविवाद वाढवू नका.
आता आमचे जबाब ऐकलेत.
आणि ते खांबे रवले ते परत काढून ठेवा.
आणि राहिली गोष्ट तसे असेल तर ते पण सांगा.
मोजणी होत नाही म्हटल्यावर त्याचा काही विषय येत नाही.
खांबे काढून टाका, नाही तर तुम्ही रोज एक खांबा लावणार, रोज एक लावणार.
नाही तर तुम्ही म्हणशाल आम्ही हा तोच विषय राहुल बोलला, तो रोज एक खांबा लावणार आमचे झाले.
हा, आणि परत एखादा गाव झाला इकडे तिकडे आमच्यावर परत आरोप करणार, ते काढून घ्या.
हा, एक तर आधीच आम्हाला काय गुंड आमचं तुमचं लय झालं.
साहेब, जमिनी बुडालेल्या जागेत आपण मोजणी करू शकतो का? एवढं उत्तर द्या शेवटचं मला.
क्षेत्र मोजलं असतं ना, तुमचं क्षेत्र इथंच भरलं असतं.
क्षेत्रात
अहो, सगळं क्षेत्र मोजल्याशिवाय शिल्लक क्षेत्र मिळणार आहे का साहेब तुम्हाला? 100 रुपयातला सुट्टे केलं तरच पैसे सुट्टे होतील ना तुमचे, नोट तशीच राहील.
हे बाजूला घेऊन असं मागं पण तेच केलं होतं यांनी, एकेकाला बाजूला घेऊन बोलत आहे. आता याच्यात गावातली कोणीच नाहीये, चार पाचच माणसं आहेत आणि घरची आहेत, बाकीची कोण लोक एवढी आणले?
हे बाहेरचे कसे काय आले एवढे इथं?
आम्हाला बोलतात, ही बाकीची लोकं.
आता आम्हाला गुंड बोलतात, हे बाकीचे आलेले कोण आहे सगळे?
का हे इथले ग्रामस्थ?
बघा बरं यांच्याकडे एकदा.
पत्रकारांना सांगा एकदा सगळे.
कोण आहे त्यांचे? यांचे काढा बरं, आम्हाला गाव गुंड बोलतात ना.
आणि हे बाकीचे सर्व
70% बाहेरची माणसं, 70%.
काढा, पाहिले बघा ते, पाहिले बघा तिकडे.
गावची फक्त 25%.
पाहिले बघा कसे, पाहिले बघा, बघा बघा, जा व्हिडिओ मध्ये घ्या ते. ते का आता निघून गेले?
कोण आहेत लोकं?
का तर ग्रामस्थांनो, इथल्या स्थानिकांनो दबाव यावा म्हणून ही एवढी पब्लिक बोलावली.
आणि चार पाचच सर्व आमचे भावकीचे आहेत 7-8 जण आणि बाकीचे सर्व बाहेरची लोक.
ग्रामस्थ कमी आहेत.
हे कशासाठी आलेत?